सांगा मी कुणाचा, सांगा मी कुणाचा. गेल्या काही दिवसात नेटकऱ्यांनी नेत्यांची खिल्ली उडवून ठेवली आहे. प्रत्येक नेता आपल्या पक्षांमध्ये आहे, परंतु सोशल मीडियावर विरोधक नेत्याची खिल्ली उडवली जात आहे. नेट वापरकर्त्यांनी कोणत्याही नेत्याला कोणत्या तरी पक्षात घालवून फक्त टाइमपास चालवलेला आहे. मुंबईमध्ये काय घडतंय, दिल्लीमध्ये काय घडतंय याची कल्पना कोणालाही नाही. मात्र नेटवरती अगदी खुशाल गप्पा सुरू आहेत. विशाल पाटील भाजपमध्ये जाणार, संजय काकांचे तिकीट कापले जाणार, पृथ्वीराज बाबा देशमुख यांना उमेदवारी मिळणार, सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना लोकसभेचे तिकीट मिळणार. तिकीट ठरविणारे सोशल मीडियावरील तज्ज्ञ मंडळी सर्व निर्णय घेत आहेत. वास्तवमध्ये यातील काहीच तथ्य नाही. फक्त टाइमपास, फक्त टाइमपास, नेत्यांची बदनामी. काम काय आहे सोशल मीडियावर हो? काम न धंदा, मी तुझा कार्यकर्ता. नेता गावात एकदाच येतो, आल्यावर विचारून जातो तुझं काय चाललंय. तेवढ्यावर आमच्या गावातला बिनकामाचा कार्यकर्ता सहा महिने फुकट काम करतो. गमती जमतींचा उहापोह गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर सुरू आहे. त्यात लागली आहे लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार म्हटल्यावर कामधंदा नसलेले नेटवरचे सर्वच तज्ज्ञ जागे झाले आहेत. तीन महिन्याचा एकदाच नेटपॅक मारायचा घ्या की, त्यावर रोज दोन जी बी डाटा संपवायचा आहे. कॉलिंग तर अनलिमिटेड. मग काय, नेट संपवायच्या उद्योगासाठी आपण कोणती पोस्ट फॉरवर्ड करतोय हेच कळत नाही. नेत्याचे पाठीराखे कार्यकर्ते तर दिवसभर सोशल मीडियावर जागृत. आमच्या नेत्यालाच उमेदवारी मिळणार, घ्या प्रचाराला सुरुवात. सकाळी उठल्यापासून ग्रुपवर आपल्या नेत्याच्या विरोधात कोण मेसेज करते का बघायचे. मेसेज आपल्या नेत्याच्या विरोधात आला रे आला, कार्यकर्ता जागा झाला. चार दोन कार्यकर्ते सोडले तर कोणीही समर्थन करत नाही. ग्रुपवर चाललेल्या राजकीय ब गप्पा बघण्यात सर्वजण व्यस्त. यांची वायफळ बडबड बघण्यात नव्वद टक्के लोक धन्यता मानतात. तेही कशासाठी? काम नसले की तरच ते मेसेज बघतात.
काय सांगायचं राव, कवठे महांकाळ, तासगाव व सांगली जिल्ह्यातील नागरिक भाजपच्या निर्णय होणाऱ्या कोर कमिटीमध्ये कधी जाऊन बसले कळालेच नाही. खासदार संजय काकांची उमेदवारीच कापून पण टाकली. सांगलीच्या आमच्या विशाल पाटलांना दोन दिवसात भाजपमध्ये घालवून पण मोकळे झाले. विशाल पाटलांना काँग्रेसची उमेदवारी मिळणार वादळ उठले तर त्यांच्या विरोधकांनी विशाल पाटलांना भाजपमध्ये घालवून विषय संपवून टाकला. अरे काय चालले आहे? डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील कोणत्या पक्षात जातात व उमेदवारी घेतात यावर चर्चा. आमचे सोशल मीडियावरील जागरूक बिनकामाचे तज्ज्ञ चंद्रहार पाटलांना कधी वंचित आघाडीमध्ये घालवून मोकळे होतात तर कधी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गेले अशी चर्चा करून मोकळे होतात. सोशल मीडियावरील जागृत असलेल्या तज्ज्ञांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार द्यावा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काय सांगायचं राव, नेत्यांची सोशल मीडियावर पार खिल्ली उडवून ठेवली आहे. भाजपचे संजय काका पाटील यांच्या विरोधात पोस्ट आली की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या अंगात येते राव. घ्या की खासदार संजय काकांच्या विरोधात आलेली पोस्ट सगळ्या ग्रुपला टाकून मोकळे. यातले खरे किती खोटे किती बघितले जात नाही. काकाला विरोध घ्या की दाबून पोस्ट. लोकसभेच्या उमेदवारीची राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रश्नच नाही. मग काय उठतोय आम्ही पृथ्वीराज बाबा देशमुख यांना उमेदवारी मागतोय. गेल्या काही दिवसात कोण कोणत्या पक्षाचा प्रचार करतोय हेच कळेना. भाजपचे पृथ्वीराज देशमुख यांना उमेदवारी मिळणार म्हणून खासदार संजय काकांचे विरोधक पोस्ट फिरवितात. अरे बाबांनो, पृथ्वीराज देशमुख हे भाजपचेच नेते आहेत याचे भान देखील कार्यकर्त्यांना व समर्थकांना नसते. नेट पॅक संपवायच्या नादात आपण कोणत्या नेत्याचे समर्थक कार्यकर्ते आहोत याचे भान कार्यकर्ते विसरून गेले आहेत. सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या सोशल मीडियावरील साऱ्या गमती जमती बघण्यासारख्या झालेल्या आहेत. खासदारकीची उमेदवारी ठरवायची टेन्शन त्या विविध पक्षातील नेत्यांना. त्या नेत्यांची डोकेदुखी वाढवून ठेवायचे काम आमचे सोशल मीडियावरील बिनकामाचे जागरूक कार्यकर्ते गमतीशीर करतात. मुंबई तर या दिवसात कोणी बघितलीच नाही. दिल्ली तर विषय सोडून द्या. तिथे झालेला निर्णय इथे येतो आणि सोशल मीडियावर फिरतो. घ्या की गावाचा टाइमपास. अशा साऱ्या गमती जमती लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने होत आहेत. अरे आपल्या कुटुंबामध्ये काय चाललं आहे, घरी आपल्या काय कमी पडते, काय आहे काय नाही हे बघायला सोशल मीडियावरील टाइमपास करे करणाऱ्या कार्यकर्त्यांना काही माहीत नाही. गावात सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारा कार्यकर्ता जर आपण बघितला तर तो आपल्या मोडक्या टू व्हीलरवरील गाडीवरून फिरतो, त्याच्यात पेट्रोल टाकायला दुसऱ्याकडून पैसे मागतो. अरे बाबांनो, नेते आपापला प्रपंच सांभाळून हजारो कोटीचे मालक झाले. तुमचे बघा रे, गाडीत तेल टाकायला पैसे नाहीत आणि करते नेत्याचं काम. असो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने होणाऱ्या गमती जमती आपण सोशल मीडियावरील बघितल्या. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.